नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे हिरापूरमध्ये. मित्रांनो, आजचा हिरापूरचा बाजारभाव लाईव्ह पाहणार आहेत तुम्ही आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करा, पेजवर पाहत असताना तर फॉलो करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. ए यार, कुठं गेले? ए यार, काय सांगितले यांचे?
यांचे 1.51.
1.51. दातावर?
हा, सहा सहा.
सहा सहा. हे
60,000.
हे जे
यांचे 1 लाख.
या सुट्ट्याचे?
हे 50.
पलीकडचे कोणा गायण्याचे आहेत का?
हा.
यांचे काय सांगितले? कुणावाले ते? 65. हे काढ द्यायचे 70. बाबू, यांचे काय सांगितले?
त्यांचे 85.
यांचे?
1.10.
या सुट्ट्याचे?
सुट्ट्याचे?
तांबडा.
50.
खाली बसलेला?
ते 70.
त्या पलीकडचा जोड?
त्यांची 1.10.
त्याच्या पलीकडचा?
ते नाही मिळालं.
मग सांग नंबर.
9604062498.
अय, किती यांचे? 1.40. जातावर? सहा दात. पलीकडले कोणाचे? त्या सुट्ट्याचे किती?
40.
55, 55 आहे त्याचे.
नाही सांगायला 55, द्यायला 40.
40. ओके. आणि या गावरांचे?
या गावरांची सांग रे, गावरांची किती रे?
90. बर, नंबर सांग. मोठ्याने सांग ना. हा.
हो, म्हशीचं सांगा, म्हशीचं बोला.
काय किंमत सांगितली हो मामा म्हशीची?
55,000.
55,000. दूध किती आहे? 6 लिटर. बर. आता मित्रांनो, म्हैसूर वासरं विक्रीसाठी आलेले आहेत. बाप्पा इंदुरे यांचे वासरं इथे सगळे. खरेदी करायसाठी तुम्ही बाजारात येऊन कॉन्टॅक्ट करू शकता.
10 वर्षाच्या लेकराला मारला तरी. चक्रे साहेब, शूटिंग घ्या.
चालू आहे ना.
यांना आपण बैल दिला 26,000 रुपयाला.
हा.
ह्यांचा आपला फक्त बट्टा आणि मारला, तो लय चलन कमी चलन नाही तर लगे आडवा पडन त्यांचा ते.
त्याची बोलीच नव्हती.
कामाची कसली बिलकुल बोली फक्त बट्टा आणि मारला तर मी माझा बैल माघारी घेईन.
बोली नाही. हा. महागारी घेईन.
100%.
मग आता काय झालं?
26,000ला दिला त्यांना.
दिलाय त्यांना आज. कोणता बैल दिलाय?
हो, बांडा.
हे बांडा काय? बर.
शिव का मामा आता?
हे बदलता येत नाही मामा, हे आता ऑनलाईन युट्यूबला पडणार आहे, ह्यात काही विषय नाही. नाही नाही
विचार नाही करीत आम्ही. अहो, तुम्ही मोठे माणसं आहेत, पण आमचं बोललेलं चांगलं.
नाही नाही,
हा.
कामाची बोलीच नाही, त्यांनी स्पष्ट सांगितलं. पाहता मित्रांनो, असे सध्या बैल बाजार भरलेला आहे. दोन जर्सी आलेत. नाना, काय या जोडीचे काय सांगितले? 1,60,000. नेमकेच कडदातावर आहेत का? हे पलीकडचे 1.15 का यांचे? यांचे 1.15 आहे मित्रांनो. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल. हे बैल लय मोठाले आहेत मित्रांनो, आणि त्यांचं अंगच सांगते हे बैल काय भेडे नाहीत काय नाही, नेमकंच जुळक किंवा नेमकंच जुळलेले म्हणा. कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो तुम्ही खरेदी करायची असेल तर. स्क्रीनशॉट टाकत जा पण, कारण की स्क्रीनशॉट नाही टाकला तर कळत नाही नेमकं बैल कोणते होते काय होते. स्क्रीनशॉट लक्ष करून टाकत जा. मामा काय सांगितले यांचे? विकले? काय मिळेल? लयच निवांत आहेत.
कल्याण करायला लागेल मामा भोरे कल्याण करायला लागेल.
किती चौशे आहेत का दुसरे आहेत? सहा दात. किती सांगतात? बर बर, व्यवहार चालू आहे. पाहता मित्रांनो, सध्या बाजारामध्ये गिऱ्हाईक चालू आहे बैलांसाठी. व्यवहार आणखीन देखील चालू आहेत. लोकांनी बरेच शेतकऱ्यांनी जे आहेत ते बैल घेतलेले नाहीत. सध्या बी बैल खरेदी चालूच आहे शेतकऱ्याची. ह्यांचे काय दातावर?
दादा कडदातावर
कडदात. 1,10,000.
सगळ्या कामाला चालू.
कोणत्या गावचा आहे भैया तू?
येंडगाव.
नंबर सांग.
8329.
काय?
8329.
हा.
78.
हा.
5732.
ठीक. कमी जास्त होईल ना व्यवहारात? तर पाहता मित्रांनो, असा बाजार भरलेला आहे सध्या. ए, ह्यांचे किती?
सारे ऐकले मला.
विकले? कसे कसे विकले? अलीकडचे 95ला, पलीकडचे
पलीकडे 1.5ला.
1.5ला आणि ते सुट्टा 42ला.
पलीकडे 42ला.
पाहता मित्रांनो, अशी विक्री चालू आहे सध्या बाजारामध्ये आणि आवर्जून तुम्ही बाजारात येऊन खरेदी करू शकता. कोणी घेतली हो? पाहता मित्रांनो, म्हैस कोणत्या तरी शेतकऱ्यांनी घेतली आणि वगैरे लय भारी हो दिसायला खाली. हा, मग काय सांगितलं हिचे किंमत? बाहेर गेलेत. बर बर बर. पार्टी पण मित्रांनो, हिला काय 2-1 लिटर दूध निघेल, जास्त काही निघणार नाही, गावरा नाही. पाहता मित्रांनो, म्हशीचा बाजार असा भरतोय. कुणावली म्हैस? काय किंमत सांगितली? 90. किती वेताची? दुधाचं काय सांगता येईल? 9 पिळलेली तुम्ही. सोडा बरं जरा उलसक तिला. शेतकरीत का व्यापारीत मामा? शेतकरी. कोणत्या गावचे?
मालेगाव.
मालेगाव. कमी जास्त होईल का व्यवहारात? मोबाईल नंबर असला तर सांगा तुमचा. 70 57.
57. 86.
86.
18 62.
18 62. पाहता मित्रांनो, तिसऱ्या येताची म्हैस आहे. खरेदी करायची असेल तर डायरेक्ट शेतकऱ्याचा नंबर टाकलाय, खरेदी करू शकता तुम्ही. पूर्ण गॅरंटी, सडाची, अंगाची सगळी गॅरंटी दिली जाईल मित्रांनो.
अंगाची, सडाची सगळी.
खरेदी करायची असली तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा व खरेदी करा.
80,000.
हो.
दुधाचं काय सांगता येईल?
8-9 लिटर देते.
8-9. अजून येलेली नाही ना?
नाही नाही, येईन आज उद्या.
आज उद्यावर आलेली आहे. किती म्हणले किंमत?
80.
80. व्यवहारात समजा व्यापारच असतो का आपला?
होईन कमी जास्त. हो, व्यापार.
किती म्हशी असतात आपल्याकडे?
7-8 असतात.
कोणत्या गावाचे?
तांदळवाडी.
तांदळवाडीची. ती पलीकडची?
मुलाखत द्यायला चांगली ती.
पावळा तांदळ.
ती कुणाची? तुमचीच आहे का?
ती आपलीच आहे.
थोडं बाजूला. त्याचे काय सांगितले?
ती जापर आहे.
काय सांगितले?
तिचे 85.
85. लयच खराब आहे की हो.
होईल नाही वर बसल्या कमी जादा.
कमी होईल. ठीक. नंबर सांगा तुमचा.
80 80 49 14 88.
ठीक.
तांदळवाडी हवेली.
कुणावली मसाड कुणाची? काय किंमत आहे? 50. येलेली नाही ना मामा अजून? येलेली आहे का? दुधाचं काय सांगता येईल? ताणी येलेली. बर. ती तिच्या पुढची? 65,000. व्यापारच असतो म्हणजे तुमचा. तिच्या खाली काय आहे? गाभण आहे. बर. पलीकडची इकली का? कितीला इकली ती? 60,000. नंबर असला सांगा मामा.
नंबर 9527440940.
कोणत्या गावची आहेत रे भैया?
तांदळवाडी भिल्ल.
कोणावली ही म्हैस? क्या बोले इसके? 1 लाख. बेआईवाली नाही ना? बेआईवाली नाही ना? ना येलेली आहे का? येलेली. दुधाचं काय सांगता येईल? पलीकडची तुमचीच आहे कधी? तिचे काय सांगितले? 1,10,000 हिचे. व्यापारच असतो का? मोबाईल नंबर सांगा.
90 22 56 88 13.
हां. ठीक. तर पाहताय मित्रांनो, असा बाजार भाव भरलेला आहे म्हशीचा. सध्या म्हशीचे रेट जे आहेत तेवढे कडकच वाटायलेत, पण तुम्ही बाजारात येऊन खरेदी करू शकता म्हशी. आज कितीला आहे भैसा? कितीला आहे?
ही आपली धावण आहे, ह्या तुम्हाला सविस्तर माहिती दे.
हाव ना, है ना, गए बाल डाला था ना तुम्हारा. पाहताय मित्रांनो, असा बाजार भरलेला आहे सध्या म्हशीचा बघा.
हो, याला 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 बाबू किल्ले आहे जरा.
गए गए वीडियो में बहुत बात करे ना उन्होंने, बहुत चला ना वो वीडियो.
बघा ना, चला.
आओ, इसके क्या बोले चाचा?
1.70.
बोलो. इसके बोलने को 1.70, 1.40 बोलते.
1.70, 1.40.
15 तक देंगे.
1.10-15 तक देने की. कितने ब्यात की?
ये एक बार जने वाली.
एक बार पहले जाने वाली.
हाँ, जनी वो. हाँ, बच्चे क्या दिया? हाँ, रेडा दिया वाला वो.
रेडा दिए वाला है.
हाँ.
दुधाचं काय सांगताय?
दूध 11 तक चलती, 11-12 चलती आराम से.
11-12 आराम से चलते.
और विशेष म्हणजे 2 महीने पहले इसको 1.5 तक जा रहा था ये. अभी पेरने वाला के बाजार है, थोड़ा घसरा नहीं.
घसर नहीं.
इसलिए 15-20 हजार से थोड़ा मार्केट डाउन हो गया है.
डाउन हो गया.
और पार्टी का जो भाकड़ माल है तपास की, इसका थोड़ा सा रेट बढ़ गया वाला है.
भाकड़ का रेट बढ़ गया.
भाकड़ का रेट बढ़ गया, ताजे भैंस का जो है पाँच 10 हजार से घसरा नहीं.
कम हो गया. अच्छा.
हाँ, इनके लिए तो अंदर.
तर मित्रांनो, पाहत आहे, मामूचं असं म्हणणं आहे की ताज्या वेलेल्याचा रेट जे आहे ते 10-1 हजारांनी घसरलाय. जे पार्ट्या जे आहेत तपासून त्यांचा रेट वाढलेला आहे. ये आगे वाली कितना बोल रहे, क्या बोल रहे?
उसके भी 1.10 बोलते हैं.
1.10 बोल रहे.
हाँ, उसकी 1.10.
गाभन है क्या वो?
ये गाभन, एक जने वाली, दोनों 1.10 के भाव क्या है.
दोनों 1.10 के भाव के जे.
हाँ.
एक गाभन है, एक जने वाली.
जनवरी ज्यादा ऑफर की, लेकिन जनने की वजह से 5-2 हजार उसके कम हो गए.
कम हो गए जनने की वजह से.
जनने की वजह से थोड़ा बस भैंस का वेट थोड़ा कम हो जाता.
कम हो जाता.
वैल्यू थोड़ा कम. और वो दूध धारा को परवड़ती वो.
हाँ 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 चालू रहती.
डायरेक्ट जनवरी रहती, चालू रहती. 5-2 हजार से कम भी बढ़ और उसका पट्टा थन वो देखने को मिलता.
कम भी बैठ जाते. सब कुछ ये जो है चेक करके मिलता जगह पे. तर पाहता मित्रांनो, सध्या जे मच्छीचे रेट आहेत ते असे चालू आहेत आणि तुम्हाला जर खरेदी करायचे असेल तर नक्कीच व्यापाऱ्याला कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करू शकता मित्रांनो बाजारामध्ये तुम्ही. मोबाईल नंबर बोलो तुम्हाला का गए?
9822.
हं, बोल बोल.
घ्या ना.
हा, बोल ना.
9822. 94. 3696.
ठीक. तर पाहता मित्रांनो, ह्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून, त्या मामूला कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता म्हशी. पाहता मित्रांनो, दाव्याचे वगैरे फेमस जेवणाचे हॉटेल आहेत आमचे हिरापूरमध्ये. मटन फेमस आहे इथलचं, बकऱ्याचं मटन. सगळे जे आहेत इथून तिथून सगळे <laughs> मटनचे दुकान आहेत मित्रांनो हे.
सगळे हॉटेल जे आहेत ते मटनचेच आहेत. साधं बी जेवण मिळतं मित्रांनो पलीकड. इकडची जी लाईन आहे ही पूर्ण नॉनव्हेजवाल्याचीच आहे. 150 रुपयाला फुल भाजी असते, भाकर 15 रुपयाला आहे. जेवण करायचं असलं तर नक्की आवर्जून या. फेमस आहे इथलचं रस्सा व बकऱ्याचं मटण. पूर्ण जे संपूर्ण <clears throat> hotel जे आहेत ती सगळ्याच हॉटेलमध्ये चांगल्या क्वालिटीचं जेवण दिलं जातं मित्रांनो. तुम्हाला जर जेवायचं असेल तर तुम्ही आवर्जून जेवण करू शकता. तर आमच्या बीडचे वगैरे तर मंडळी जे आहेत ते आवर्जून फक्त जेवण करा इथं हिरापूरला येतात. मी देखील मित्रांनो चॅनल चालू करायच्या आधी हिरापूरला फक्त जेवण करायला यायचो, परंतु आता नाही. आता दर हप्त्याला इथंच असतो, त्याच्यामुळे काही विषयच राहत नाही. त्यांचे काय सांगितले भारत?
त्यांचे 1.15.
काय सांगितले?
1.15.
1.15. दातावर जुळलेले?
हो.
त्या तांबड्याचे?
त्यांचे 75.
चौशे दिसते.
हो, 4 4.
बरं, नंबर सांग.
8459816578.
ठीक. तर मित्रांनो, यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता. पाहताय बैल. धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ पाहिल्याबद्दल. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब मात्र करा विसरू नका. पेजवर पाहत असताना तर फॉलो करा. धन्यवाद मित्रांनो.